आज आपल्या हनुमान मंदिर बेलतरोडी येथे कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि आम्ही जे माहिती दिली होती की डी जे आणि डी जेबद्दलचे जो त्रास साहेबांनी सांगितला, लेझर लाईट, लेझर लाईट लहान मुलं खूप आकर्षित होत त्याच्याकडे, त्यांच्या डोळ्यांना इजा होतात, रेटिनाला इजा होतो. आणि एकूणच सर्व माहिती दिलेली आहे, साहेबांनी माहिती दिलेली आहे. आमच्या पोलीस स्टेशनला वारंवार आम्हाला बोलवतात, माहिती देतात. कुठलंही मंडळ असो, बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या दिदी त्या पण आमच्या इथे येतात. बॅड टच, गुड टच, शाळेमध्ये एक चांगलं प्रशिक्षण देऊन आमच्या मुलांना सांगून जातात की काय वाईट आहे आणि काय बरं आहे. बेलतरोडी पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो खूप खूप तावडे साहेबांचे आणि साहेब इथले साहेबांचे आभार मानतो. साहेबांना जायचं आहे, दोन शब्द सांगितले, दोनच शब्दात बोलतोय आणि रजा घेतो.
किंवा एक स्पर्धा झालेली आहे, ते न करता आपण हे पारंपरिक पद्धतीने हे करताय, अशी माझी सर्वांना मागील जवळपास एक वर्षापासून आम्ही बोलतोय की आपण सगळ्यांना याच्यात इन्व्हॉल्व केला पाहिजे, सगळे यायला पाहिजे असे आपले प्रोग्राम्समध्ये. ही परंपरा आपण इथे सुरू ठेवलेली आहे. मी त्याबद्दल आपले श्री हनुमान मंदिर उत्सव समिती बेलतरोडी यांच्या खूप खूप धन्यवाद करतो, स्वागतही करतो आणि अभिनंदन करतो की आपण ही रीत जी आहे चालू ठेवलेली आहे. तुमच्या खूप खूप धन्यवाद. आम्हाला अजून जायचे आहे, दुसरे भरपूर प्रोग्राम्स आहे आज शहरामध्ये, आम्ही तिथे जाणार आहे. परंतु एक खास की मी काल परवा सांगितलं होतं की आम्ही इथे येणार आहे आणि तिथे येऊन तुमचं स्वागत आम्ही करणार आहे, त्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि आपण जे सगळे उपस्थित आहे सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा आज ते दिवसाची, आणि आपल्याला असेच परंपरा भविष्यात पण ठेवायची आहे चालू, आणि आपले जे मुले आहे, आपले जे फॅमिलीज आहे त्यांना क-, पण कळलं पाहिजे की हा ही आपली एक पद्धत होती आणि ह्या पद्धतीने आपण पुढे गेलो पाहिजे. खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा.